आंदोलन करते वांचित बहुजन आघाडी शहीद टीपू सुलतान संघटना भीम आर्मी निलंगा हद्दीतील मौजे तांबाळवाडी शिवारामध्ये पत्याचे क्लब वेशा व्यवसाय जुगार तसेच अवैध दारू विक्री अवैध धंदे तात्काळ बंद करून दोषीवर कार्यवाही करणे निलंगा तालुक्यातील औराद शहाजनी या भागातील तांबळवाडी शहरात तांबळवाडी गावामध्ये शिवारामध्ये अवैधरित्या पत्त्याचे क्लब व्यवसाय दारू विक्री मटका असे अने, अनेक धंदे तिथे सुरू असल्याचे तेथील ग्रामस्थांनी आम्हाला तक्रारी केल्या त्याविषयी उपविभागीय अधिकारी यांना वारंवार निवेदनं दिली विनंत्या केल्या त्यावर कारवाई करण्यास सांगितलं तरी अद्याप कारवाई झाली नाही शेवटची तारीख तीस दिली होती तीस तारखेपासून कालपासून वंचित बहुजन आघाडी शहीद टिपू सुलतान संघटना भीम आर्मी व शावा संघटनेच्या वतीने सदरील हे अवैध व्यवसाय जे चालू आहेत ते तात्काळ बंद करण्यात यावे यासाठी अमरण उपोषणाला सुरुवात या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि काल परवा कालच्या काही अधिकाऱ्यांचं असं म्हणणं आलं की संबंधित पत्त्याच्या क्लबला परवानगी आहे म्हणून त्याविषयी आम्हाला एक संशय असा म्हणायचा आहे पत्त्याच्या क्लबला जर परवानगी असू शकते तर छोटा मोठा पोट भरण्यासाठी दोन चार पुढे ठेवून जे गुटखा व्यवसाय करतात लोक अशा लोकांना धरून तुम्ही आठ आठ दिवसासाठी जेलमध्ये डांबता पत्त्याच्या क्लबला जर परवानगी देण्यात येत असेल तर गुटख्याला ना गुट का नाही आमचा तर त्याला पाठिंबा नाही आहे गुटखा विक्री करण्यासाठी पण तुम्ही गोरगरीबाची पोरं मोठे मोठे जे डीलर आहेत त्यांना सोडून दिलेला आहे गोरगरीबाचे पोरं जे दोन चार पुढे विकून त्यांच्यावर त्यांचा पोट चालतो अशांना धरून मध्ये टाकण्यात येतं त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात येते मोठे अवैध जे डीलर आहेत त्यांचे नंबर पीठ आहेत अधिकाऱ्यांकडे त्यांच्यावर कारवाई का होत नाही असा आमच्यामध्ये संतप्त सवाल आहे आणि राहिली गोष्ट पथ्याच्या क्लबचा हा बंद झाल्याशिवाय इथून आम्ही माघार घेणार नाही उठणार नाही आणि राहिली गोष्ट ज्या गोरगरिबाच्या पोरावर तुम्ही गुन्हे दाखल केलेत त्यांनाही परवानगी जर पत्त्याच्या क्लबला परवानगी देता येत असेल तर गुटखा विक्रीलाही छोट्या मोठ्या यांनाही परवानगी देण्यात यावी का देण्यात येत नसेल असा आमच्या आमच्यामध्ये प्रश्न पडलेला आहे दोन्हीपैकी एकतर एक तर पत्त्याचा क्लबही तात्काळ बंद करण्यात यावा अन्यथा गोरगरिबाचे पोरं जे मधी गाठलेत त्यांनाही फक्त प्रतिबंधात्मक कारवाई करून सोडण्यात यावी तेलंगा तालुक्यातील शहाजानी औरा या या भागामध्ये तांबळवाडी शिवारामध्ये पत्त्याचे क्लब व्यवसाय दारू विक्री जुगार असे अवैध धंदे चालू असल्यामुळे तांबळवाडी गावातीलच नाही तर आजूबाजूच्या परिसरातील सर्व गावं मी बोरसुरी या गावातील एक नागरिक असून मला पण भरपूर काय ऐकण्यामध्ये अनलाईन माझ्या स्वतःच्या डोळ्यानं बघितलेलं पण आहे तरी बाज आजूबाजूच्या गावांना तसंच आमच्या गावातली पण महिला पुन्हा मुली यावर यांना पण या गोष्टीचा त्रास होतो तरी माझीही प्रशासना कला अशी विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर आमची मागणी मान्य करावी मोजे तांबळवाडी औराधी या ठिकाणी सर्रासपणे जवळजवळ दोन दो ते तीन वर्ष झालं हा अवैध धंद्याचा पत्ते क्लबचा व्यवसाय चालू आहे आम्ही आम्हाला आमच्या तिथून ग्रामस्थांनी बऱ्याच वेळा आमच्याकडे तक्रारी केल्या की हा विषय रोजपणे चालू आहे सर्रासपणे चालू आहे उघड चालू आहे वेश्य व्यवसाय चालू आहे चाल। व पत्ते क्लब पण चालू आहे चाल। आणि दररोज हे लोक पितात खातात आणि रोडवर येऊन भांडणं करतात अशामुळे काय झालं की तिथल्या रहिवाशांचं खूप मोठं नुकसान होत आहे महिला असतील किंवा यु विद्यार्थिनी असतील युवती असतील त्यांना जाण्यासाठी पण तिथून भीती वाटत आहे कारण की आत्ताचं जे वातावरण चालू आहे जसं की आपण पाठीमागं बघितलेलं आहे मुंबईमध्ये जे झालेलं प्रकरण बदलापूरचं तसा काहीतरी प्रकार होऊ नये अनुचित म्हणून तिथले पालक हे खबरदारी घेत आहेत आणि त्या पालकांनी आम्हाला असं सांगितलं की बाबा आता याच्यात कुणीही दखल घेत नाहीये तुम्ही दखल घेऊन हे बंद करता येईल का बघा त्याच्यासाठी आम्ही माननीय उप उपविभागीय उप अधिकारी साहेबांना गेल्या सत्तावीस ऑगस्टला निवेदन देऊन त्यांना चर्चाही केली होती याविषयी त्यानंतर आम्ही परत एक वेळा त्यांच्याकडे गेलो त्यावेळेस त्यांनी आम्हाला तोंडी आश्वासन दिले डीवायस पी साहेब आमच्या समोरच कॉल करून बोलले की यावर काही होते का बघा आणि तात्काळ कारवाई करा त्यानंतरही त्याच्यावर कसलीच कारवाई झाली नाही मग हे कुणाच्या आशीर्वादाने चालले असं आमच्या लक्षात आलं की यांच्या पाठीमागं खरंच कुठले तरी मोठे अधिकारी किंवा राजनेता असतील त्यामुळं आम्ही परत एक निवेदन सहा तारखेला देऊन त्यांना सांगितलं होतं की आम्ही उपोषणास तीस तारखेला सव्वीस तार तार तारखेला सॉरी सव्वीस तारखेला देऊन तीस तारखेला बसणार म्हणून सांगितलं होतं त्यानंतरही कसली कारवाई झाली नाही विलाज असतो आम्ही कालपासून उपोषणास बसलो आहे जोपर्यंत यांच्यावर कारवाई होत नाही हे बंद होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही लातूर जिल्हा प्रतिनिधी शाहजेब कादरी